नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण मसाला मके कसे करायचे ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप मके, एक टेबलस्पून गोडे तेल, एक चतुर्थांश चमचा मिरची पावडर, दोन चिमट मिरे पावडर, तीन टेबलस्पून पाणी, अर्धा टीस्पून मीठ आणि दोन टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये तीन टेबलस्पून पाणी घेऊया. त्यात एक चतुर्थांश चमचा मिरची पावडर, अर्धा टीस्पून मीठ आणि दोन चिमट मिरे पावडर टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. गॅसवर कढई ठेवूया. त्यात दोन कप मके टाकूया. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटे मके भाजून घेऊया. यामध्ये एक टेबलस्पून गोडे तेल टाकूया. मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटे आपण मके तेलात भाजून घेणार आहोत. भाजलेल्या मक्यांमध्ये तयार केलेले मिश्रण टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. मिश्रण पूर्णपणे मक्यांमध्ये मिक्स होईपर्यंत आपण ते हलवून घेणार आहोत.
यामध्ये दोन टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. गॅस बंद करूया. मसाला मके तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.